जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण व्हॉट्सअपवरती स्टेटस कसा ठेवायचा हे जे मित्रांनो तुम्हाला पूर्णपणे स्टेप बाय स्टेप आज सांगणार आहे. जर तुम्ही मित्रांनो चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा जर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण महत्त्वपूर्ण वाटला तर जे मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा. आणि तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण जराही न वेळ आपण आजच्या व्हिडिओच्या मित्रांनो सुरुवात करूया. तर पहिल्यांदा तुम्ही व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवणार म्हटलं तुम्ही काय करायचं, आता यूट्यूबवरती सर्च करून या माझ्यावरती व्हिडिओवरती तुम्ही आलेला आहात, मग त्याचे तुम्हाला पूर्णपणे स्टेप बाय स्टेप मी आज सांगणार आहे. तर पहिल्यांदा जे काय तुम्हाला करायचं, पहिल्यांदा व्हॉट्सअप ॲप जे मित्रांनो पहिल्यांदा तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. सिम्पली मी तर व्हॉट्सअप जे ॲप जे आहे माझं ओपन करून घेतो. तुम्ही वरती बघू शकता माझं व्हॉट्सअप ॲप जे मी तो ओपन करून घेतलेलं. तर आपल्याला स्टेटस ठेवायचं आहे. स्टेटस कुठून ठेवायचं हे सांगतो तुम्हाला. स्टेटस मित्रांनो तुम्ही प्लस आयकॉनवरून इथून पण तुमचे स्टेटस ठेवू शकताय, नाहीतर अपडेट्स म्हणजे सिम्पली तर लिहिलेलं आहे, नवीन अपडेट झालेलं आहे, इथून पण तुम्ही याच्यावर पण ठेवू शकताय. तर सिम्पली तर तुम्हाला काय करायचं की तर नवीन जे अपडेट आलेलं आहे त्या अपडेटवरून आपण जर ठेवायचं नंतर मित्रांनो सिम्पली त्या अपडेट्सवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर याबद्दल जर तुम्ही स्लाइड जरी केला तरी मित्रांनो ते आपल्या स्टेटसचा जो आपला आयकन आहे तो मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणारच आहे. इथून जे सिम्पली याच्यावरती मित्रांनो क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर तिथून बघू शकता इथं ॲड स्टेटस मित्रांनो आलेला आहे. तर बघू शकता ॲड स्टेटस म्हणजे मित्रांनो इथं आलेला आहे. इथून जे मित्रांनो आपलं स्टेटस ठेवता येते हे जे तुम्हाला पूर्ण पुढे मी स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे. तरी मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता बघायचा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे समजेल. तर मित्रांनो इथून जे बघू शकता मी आता मी जे इथं म्यूट करून ठेवलेलं आहे, जे काही तुमचे मित्र कॉन्टॅक्टमधले जे ज्या व्यक्ती असेल त्यांनी जर स्टेटस वगैरे ठेवला असेल मित्रांनो त्यांचे जे मित्रांनो तुम्हाला इथं जे पूर्णपणे स्टेटस जे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर इथून ते बघू शकता मी आता मी म्यूट करून ठेवलेलं आहे, कारण जर म्यूट केलं तर मित्रांनो ते प्रायव्हसी कारणासाठी मी म्यूट करून ठेवलेला आहे, बाकी काही विषय नाही. तसं इथं बघू शकता इथून जे मी स्टेटस होतं प्लस आयकॉनवर क्लिक केलं तर मित्रांनो इथून तुम्हाला आपला स्टेटस पडणार आहे. नाहीतर इथून जर प्लस आयकॉनवर क्लिक केलं तर मित्रांनो इथून पण आपला स्टेटस ठेवता येते. सिम्पली याच्यावरती मित्रांनो मी क्लिक करून तुम्हाला एकदा दाखवतो. सिम्पली प्लस आयकॉनवरती मित्रांनो क्लिक करून घेतलं. क्लिक केल्यानंतर काय होईल की मित्रांनो ऑटोमॅटिक जे तुमची गॅलरी ओपन होईल. जर तुम्ही पहिल्यांदा जर स्टेटस ठेवणार असेल पहिल्यांदा तुम्हाला जे काही नोटिफिकेशन दिली तर तुम्हाला सिम्पली आलावरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचं आहे. तर हे ओपन केल्यानंतर बघू शकता ॲड स्टेटस मित्रांनो वर आपल्याला बघायला भेटत आहे. सिम्पली तुम्ही ॲड स्टेटस ठेवू शकता. जर तुम्ही टेक्स्ट दिले तर टेक्स्ट पण लिहू शकताय, म्युझिक ॲड करू शकता किंवा फोटो ॲड करू शकता, किंवा काही जर तुम्ही बोलून जर काय स्टेटस टाकणार असेल ते पण इथून जे मित्रांनो तुम्ही टाकू शकताय. सिम्पली आता मी काय करणार तुम्हाला एक साधं एक जे तुम्हाला मी दाखवणार आहे स्टेटस कशा पद्धतीने ठेवायचं ते. सिम्पली इथून जे मी खाली स्क्रोल डाऊन करून घेतो. आता मी सिम्पली हा जो मित्रांनो व्हिडिओ मी सिलेक्ट केलेला आहे, हा व्हिडिओ सिलेक्ट केला. सिम्पली जो तुम्ही ठेवणार तो तुम्हाला सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिम्पली सिलेक्ट करून घेतो. सिलेक्ट करून झालं काय करायचं की इथं तुम्ही बघू शकता तर आपला स्टेटस मित्रांनो ॲड कॅप्शन, तुम्ही एखादं कॅप्शन जर त्यांना सिम्पली इथून जे तुम्ही कॅप्शन पण देऊ शकताय. आणि इथं बघू शकता मित्रांनो स्टेटस कॉन्टॅक्ट सिम्पली काय मित्रांनो माझं इथं ऑलरेडी ऑल ओव्हर सगळे कॉन्टॅक्ट जे माझे ॲड झालेले आहेत तिथे. सिम्पली याच्यावरती जर क्लिक केलं तर मित्रांनो तीन ऑप्शन तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
My contacts, my accepted, only share with या तीनचं ऑप्शन काय ते मित्रांनो तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता जर हे सांगितलं तर मित्रांनो व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. तुम्हाला काय करायचं आहे, हे सिम्पली मित्रांनो सिलेक्ट करून घ्यायचं. सिलेक्ट झाल्यानंतर इथून जे तुम्हाला डनवरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचं आहे. डनवरती मित्रांनो इथं क्लिक करून घेतो. क्लिक करून झाल्यानंतर काय करायचं, इथून जे जर तुम्ही कॅप्शनवर काय टाकणार असेल मित्रांनो इथं कॅप्शन टाकू शकताय, नाहीतर मेन्शन पण मित्रांनो एखाद्या व्यक्तीला तुम्ही करू शकताय. हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही जर तुम्ही व्हिडिओ जर सिलेक्ट केला तर तुम्ही बघायचं.
बाबा.
त्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथून जे मित्रांनो तुम्हाला सेंड आयकॉनवरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचं. सेंड आयकॉन सिम्पली सेंड आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं, म्हणजे तुमचा काही पूर्णपणे स्टेटस जो अपडेट झालेला दिसेल तुम्हाला. तर सेंडवरती मित्रांनो क्लिक केलं तर बघू शकता खाली तुम्ही सेंडिंग स्टेटस अपडेट म्हणजे मित्रांनो बघायला भेटलेला आहे. तर आपला स्टेटस पडला की नाही मित्रांनो कसं बघायचं तुम्हाला सांगतो मी आता. सिम्पली याच्यावरती मी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. माझ्या स्टेटसवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं एकदा. क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो तुझा आपला स्टेटस तुम्ही बघू शकताय आपला पडलेला आहे इथं. आपलं जो मित्रांनो स्टेटस आपला स्टेटस मित्रांनो इथं पडलेला आहे, तुम्ही इथं बघू शकताय. तर मी ते मित्रांनो सिम्पली घेऊन साधा तुम्हाला दाखवण्यासाठी केलं. अशा प्रकारे मित्रांनो आपण स्टेटस ठेवू शकतो. तर मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला खाली कमेंट सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर मित्रांनो व्हिडिओ मित्रांनो नक्की लाईक करा आणि मित्रांनो आपल्या चॅनलला पण मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ मित्रांनो मी हुडकून हुडकून करतोय. म्हणजे मित्रांनो की आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करून तुमच्या भावाला पण मित्रांनो नक्की सपोर्ट करा. तर मित्रांनो आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला खाली कमेंट सांगा. जर तुम्ही चॅनल चॅनल सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.